सम्राट पाटील आला का? आणि शुभम दुधा आक्रमण झाला इकडं. ओ बल्ले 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 बल्ले.
पंच राहायचं.
कुमार दिलीप पवार आपण आकड्यावरती आहात. कुमार दिलीप पवार, श्रीनाथ प्लायवूड अँड हार्डवेअरचे मालक आणि तानाजी भीमराव पवार, श्रीनाथ कंस्ट्रक्शनचे मालक आकड्यावरती या. हाय काले का? या सरपंच, घ्या त्यांना आकड्यावरती. ए सम्राट पाटील, काय झालं बाबा? चले हो. संपलेल्या कुस्तीमध्ये पंचाचा निर्णय अंतिम राहणार. सत्यजित भया पाटील तिथं चित्त्यासारखी नजर असते त्यांची. शुभम दुधाळ आटपाडकर विजय झाला. टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा. घरातलं पोरगा सत्यजित करतो. नामदेव बडरेचा पत्ता, त्याचे वडील महान पहलवान राघव दुधाळ यांचा तो चिरंजीव आहे. हो का, ही पोरं. चला, उद्योगपती सिद्धनाथ प्लायवूड अँड हार्डवेअर याचे मालक आणि मध्ये उभा करा, त्या दोघांना फोटो घेऊया. सम्राट पाटील आणि घेता ओ शिट्टी मारणारे इथे का राधा पाटील नाचायला लागले. सयाजी जाधव हात वरती कारण करेगा. उपमहाराष्ट्र केसरी मोहन माळा निलेश वागंडेचा बट्टा आणि सम्राट पाटील आदर्श कुस्ती संकुलन विटा वैभव पाटील आणि अभिजित मोरेचा बट्टा. श्रीनाथ कंस्ट्रक्शन याचे मालक व कुमार दिलीप पवार, सिद्धनाथ प्लायवूड अँड हार्डवेअर याचे मालक यांच्या वतीने 51,000 रुपये इनामासाठी कुस्ती लागलेली आहे. कशबा मदने आणि शांतीलाल सर्वात आले का? ही कुस्ती 75,000 रुपये इनामात. रामचंद्र विठोबा शिंदे केरळवाले यांना मानाचा फेटा बांधा. रामचंद्र विठोबा शिंदे केरळवाले. चला की पलवान, आता पुढले चला या. आता तीन कुस्त्या राहिल्या बघा, फक्त तीन कुस्त्या. पुढले पलवान या. शांतीलाल सर्व ते आटपाडीचा आणि खशबा मधने आपण आकड्यावरती या 75,000 रुपये इनामाची कुस्ती आहे.
ए, मध्ये घ्या, मध्ये घ्या.
सयाजी जाधव आणि सम्राट पाटील तुल्यबळ अशी लढत लागलेल्या. वा वा वा, पटाला घुसण्याचा प्रयत्न काळा लांगेचा सम्राट पाटील आणि निळ्या लांगेचा आदर्श सयाजी जाधव. सम्राट पाटील आदर्श कुस्ती संघाला सराव करतो. आता पुढले पलवान चला. कशबा मधने आणि शांतीलाल सर्वात येणार का? ओ निलेश वायदंडेचा पट्टा, उपमहाराष्ट्र केसरी मोहन माळीचा पट्टा. सयाजी जाधव करेगा विजय झाला. टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा. सध्या जागा पलटी, चांगल्यावरती चांगला विजय संपादन केला. याला म्हणतात कुस्ती. कशबा मधल्या.